कल्पनांना उद्योग क्षेत्राशी जोडता यावं यासाठी अनुकूल अशा वातावरणाची आणि व्यासपीठाची निर्मिती करण्यासाठी आयपी अर्थात राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेचं आयोजन केलं आहे, अशी माहिती सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी दिली आहे. एम एस एम ई मंत्रालयाच्या सहकार्यानं ए I C pinnacle उद्योजक मंचाच्या वतीनं पुण्यात आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मंत्रालयाच्या खास स्टार्टअपसाठी असलेल्या योजना पहिल्या पिढीच्या उद्योजकांपर्यंत पोहोचवणं, स्टार्टअप्सना patent, trademark, copyright, geotag, industrial design अशा अनेक तांत्रिक मात्र अनिवार्य घटकांविषयी माहिती आणि मार्गदर्शन देण्यासाठी या प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केल्याचं दफ्तरदार यांनी सांगितलं. नवकल्पनेचं रूपांतर वास्तवातील व्यवसायात होण्यापर्यंतचा प्रवास सुरळीत आणि सुलभ होण्यासाठी पेटंट आणि डिझाईन प्रमाणित करणं गरजेचं आहे, असं पेटंट अँड डिझाईन विभागाचे सहनियंत्रक आशिष प्रभात यांनी सांगितलं. यावेळी डी I C C आयच्या मैत्रेयी कांबळे आणि नेदरलँड्स इथले technical transfer officer Dennis Bewas यांनी देखील मार्गदर्शन केलं.